छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानास्पद स्टेटसवरून अक्कलकोट तालुक्यात संतापाची लाट पसरली असून याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद स्टेटस व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियावर टाकण्यात आल्याच्या प्रकरणामुळं MAINDARGI परिसरात संतापाची लाट उसळली आहे. Tipu boys three nought two या ग्रुपवरून शिवा मेरा साला असा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवाला काळीमा फासणारा मजकूर पोस्ट करण्यात आला. संबंधित मजकुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख अत्यंत अवमानकारक पद्धतीनं करण्यात आला असून हे स्टेटस हिंदुस्थानच्या जनतेच्या भावना दुखावणारं आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी दिली. या प्रकारामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून जर प्रशासनानं या प्रकाराची गंभीर दखल घेऊन तातडीनं कठोर कारवाई केली नाही तर महाराष्ट्रभर आंदोलनाची ठिणगी पेटण्याची शक्यता असल्याचंही नागरिकांनी स्पष्ट केलं. शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी संघटनांनी या प्रकाराचा तीव्र निषेध करत तात्काळ गुन्हा दाखल करून दोषींवर कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली. या प्रकरणी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात कलम एकशे शहाण्णव एक क दोन घ तीनशे त्रेपन्न दोन तीन दोन या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. संबंधित स्टेटस कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आयच्या सहाय्यानं तयार करण्यात आला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. याबाबत अधिक माहिती हिंदू धर्मरक्षक शिवराज गायकवाड आणि हिंदू महासभेचे सुधीर बहिरवाडे यांनी दिली.
सगळे हिंदू समाज बहुसंख्यक अठरा पगडी जात, बारा बुलेती जात, सगळे हिंदू एक छताखाली इथं आले. सगळ्यांचं मी अभिमानास्पद आभार मानतो.
आज ज्या धर्माच्या विरोधात जाईल त्यांचे हाल होणार आहे. हे काळ येणार आहे, लक्षात ठेवा. धर्माचा काळ जवळ आलेला आहे. हे हिंदू राष्ट्र होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदू राज्य आपल्याला स्थापन करायचं आहे.